झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
शिवजयंतीनिमित्त राजर्षी शाहू मल्टीस्टेट शाखा भोकरदन व सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य रक्तदान शिबिर आज उत्साहात संपन्न झाले. या शिबिरास रक्तदात्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून स्वयंस्फूर्तीने रक्तदात्यांनी रक्तदान करून आपली सामाजिक जबाबदारी पार पाडली. या शिबिरास राजर्षी शाहू मल्टीस्टेटचे विभागीय व्यवस्थापक किरण बोर्डे, ऑडिट प्रमुख मंगेश भोंडे, भोकरदन शाखेचे शाखा व्यवस्थापक कृष्णा कड, मारुती जाधव, अमोल गावंडे, गजानन लहाने, अमोल पवार, गणेश तायडे, भास्कर जाधव व तसेच कर्मचारी वृंद उपस्थित होते. तसेच सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष विकास जाधव, समितीचे पदाधिकारी सुरेश पाटील तळेकर, काकासाहेब साबळे, केशव पाटील जंजाळ, विष्णू पाटील गाडे, आप्पासाहेब जाधव, सतीश बापू रोकडे, नंदू पाटील गिऱ्हे, रामेश्वर जंजाळ, दिलीप कड, कृष्णा पाबळे, नारायण लोखंडे, अमोल शिंदे, कृष्णा जंजाळ, धनिकचे शाखा व्यवस्थापक समाधान शिंदे आदींसह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. झुंजार वार्ता न्यूज, जालना जिल्हा प्रतिनिधी सागर घोडके.